A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
छत्रपती शिवरायांच्या हिंदुत्ववादी विचारातून देशाचे पंतप्रधान मोदीजी काम करत आहे. यामागे शंकरजी गायकरांसारखे अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचे कार्य दडलेले आहे, असे गौरवोद्गार जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी काढले. ब्राह्मणवाडा येथे विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय सहमंत्री व राष्ट्रीय प्रवक्ते शंकरभाऊ गायकर यांनी द्वितीय नर्मदा माता पायी परिक्रमा यशस्वीरित्या पूर्ण केली. या पवित्र कार्याच्या सांगतेनिमित्त भव्य व भक्तिमय सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महामंडलेश्वर बाळानंद महाराज कोंडार, अकोलेचे माजी आमदार वैभवराव पिचड, संगमनेरचे आमदार माननीय अमोल खताळ यांच्या पत्नी सौ नीलमताई खताळ, श्री क्षेत्र शिवशक्तीगड तुळजवाडी हबप संतोषानंद महाराज, पंचगंगा उद्योग समूहाचे अध्यक्ष प्रभाकर शिंदे, भाजपा जिल्हाध्यक्ष नितीनजी दिनकर, सीतारामजी भांगरे, भाऊसाहेब वाघचौरे, जिल्हा परिषद गटनेते जालिंदर वाघचौरे, मोहित ढमाले, संगमनेरचे उपविभागीय अधिकारी सोनवणे, पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, भाजपा मंडल अध्यक्ष राहुल देशमुख, वाल्मिक नवले, बाळासाहेब सावंत, माजी उपसरपंच भारत आरोटे, ॲडव्होकेट के बी हांडे, गोकुळ आरोटे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक सचिन आरोटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
भारत माता आणि आपली प्रत्येकाची माता. खरं तर आज हा अतिशय दुग्ध शर्करा योग आहे आणि गोमाता, या सर्व माता आपल्या भारताची असलेली ऊर्जा आहे. त्या ऊर्जा स्रोताला ज्यांनी गवसणी घातली ते आपल्या सर्वांचे आदरणीय श्री शंकर भाऊराव गायकर साहेब. गायकर साहेब आणि माझी अतिशय जुने मैत्री आहे, संबंध आहे आपुलकीचा, जिव्हाळ्याचा. एक वेगळ्या पद्धतीचा स्राव आमच्या मनामध्ये आपुलकीच्या निमित्ताने साकारलाय. नर्मदाची परिक्रमा केली आणि मला भेटायला परवा दिवशी आले. मला वाटलं साहेब तुम्ही आले तर मला खूप आनंद होईल. आज मी महाराष्ट्र विधिमंडळाचे जे आमचे विधान परिषदेचे आमदार होते ते स्वर्गवासी झाले, कैलासवासी अरुण काका जगताप, आणि मी त्यांना आदरांजली देऊन नगरहून इकडे आलो. खरं तर शंकरराव हे असे व्यक्तिमत्व ज्यांनी तुमच्या आमच्या सर्वांना संघर्षातून हे हिंदवी तेज उभा करण्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याला गाडून घेतलं त्यांचं नाव आहे शंकरराव गायकवाड साहेब. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं.
यांच्या अतिशय आजच्या या देखण्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आमचे परममित्र विधिमंडळाचे माजी सदस्य आदरणीय वैभवजी पिचड, आमचे सन्मित्र आणि माझ्या बरोबरच खरं तर आता शेजारी बसतात, म्हणजे एखाद्या वर्गामध्ये जसं वर्गमित्र असतो तसं माझा आता बेस्ट मित्र आहे, त्याला जॉईंट क्लर्क म्हटलं जातं. ते अमोलजी खताळ, त्यांच्या धर्मपत्नी सौभाग्यवती नीलमताई अमोल खताळ या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय महंत संतोषानंद महाराज, आदरणीय बळवंत महाराज कोंडार, व्यासपीठावर इथले डी वाय एस पी असतील, आदरणीय नितीनजी असतील, जालंधरजी, प्रभाकरजी, आमचं एक जबाबदार नेतृत्व तळागाळामध्ये पोहोचलेले जिल्हा परिषदेचे सदस्य सन्माननीय मोहितजी ढमाले, सन्माननीय आदर्श व्यक्तिमत्व, आदर्श पती पत्नी डॉक्टर भरतजी घोलप, डॉक्टर रश्मिताई घोलप, उपस्थित या ठिकाणी आलेले पप्पूशेठ इंगळे, उपस्थित असलेले या ठिकाणचे आमचा प्रभू श्रीरामाच्या नावाचा गजर करणारे आमचे सगळे सहकारी बंधू भगिनी अमितजी इथे आहेत, उपस्थितांमध्ये आमचे बोडके साहेब इथं आहेत आणि आपण सर्व खरं तर प्रत्येकाची नावं घेतले. पप्पू शेठ इंगळे माझ्या बरोबर आलेले आहेत, सर्व शेटे या ठिकाणी उपस्थित आहेत. उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, शंकररावांच्या बाबतीमध्ये मी एक गोष्ट आवर्जून सांगेल की माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, जसं छत्रपती शिवरायांचं नाव शिवाजी आणि उलट केलं तर जीवाशी, जे जीवाशी खेळले आणि स्वराज्याचं संरक्षण केलं, तर आयुष्यभर जे जीवाशी खेळले परंतु कुणालाही शरण गेले नाही, त्याचं नाव आहे शंकररावजी गायकर. हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. हिंदुत्वाची पताका खांद्यावर घेणं इतकं काही सोपं नाही. अनेक विघटक गोष्टी, अनेक बेजबाबदार लोक, खुर्च्यांच्या लालसेपोटी भारत मातेला वेगवेगळ्या टप्प्यामध्ये पाहणारे लोक, मतांचा टक्का वाढण्यासाठी घुसखोरीला मधल्या काळामध्ये दिलेलं बळ, आणि आता ते सगळं भोगतोय आपण. मला आठवतं की सुरुवातीला अडवाणी साहेबांनी आणि वाजपेयी साहेबांनी एक मोठा रथ बाहेर काढला आणि ती रथयात्रा घेऊन जात असताना ह्या भारतातले सत्तर टक्के लोक त्यांच्यावर हसले, म्हणले काय लोक आहेत.
हे लोक अन्न पाणी निवारा याचा विचार न करता रथयात्रा काढतायत, त्यांना हसले वैभवराव. पण त्याच्या पाठीमागं किती मोठं भारत माताच्या असलेल्या अनेक वर्षाच्या कल्पित आणि कलंकित व्यवस्थेला लावलेला जो बट्टा होता त्याला पुसायचं काम खरं तर अटल बिहारी वाजपेयी साहेब आणि सन्माननीय लालकृष्ण अडवाणी साहेब करत होते, पण लोक हसत होते. मी पाहिलं, एक पहिला तोरणा घेतला छत्रपती शिवाजी महाराजांनी तर औरंगजेबाची दिल्लीची गादी हसली शिवरायांवर. पण मला सांगा, जे हसले त्यांचा काही जय जयकार झालेला?
नाही.
परंतु एका माणसाचा आयुष्यभर जय जयकार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हा जय आहे.
जय.
त्यामुळे नेहमी हसणाऱ्या माणसाने अनेक वेळा विचार केला पाहिजे की आपण कुणावर हसतोय. अडवाणी साहेबांवर हसले, रथयात्रेवर हसले, आमच्या कार सेवकांवर हसले, आमच्या जळत्या काश्मीरवर लोक हसले. तीनशे सत्तर कधी हटणार नाही असे म्हटले, परंतु क्रांती झाली आणि हिंदुत्वाचा पताका या संपूर्ण जगामध्ये उंच ठरले आणि त्याच्या छातीवर नाचून तीनशे सत्तर कलम रद्द केले. ही ताकद खरं तर छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याची आणि त्या रथयात्रेची आहे की ज्यांनी स्वतःच्या पायाला छाले झाले, आयुष्यभर यातना सहन केल्या, अशा व्यक्तिमत्व आज सगळे म्हणायला लागले की भाजपा चांगलं आहे, तरी आमचे शेतकरी विरोध करतात, काही काही त्यांच्या संभ्रम तयार करतात. काही लोक काही लोक आज रिझर्वेशनच्या नावाखाली त्यांना खोटं फसवतात, आरक्षण जाईल म्हणतात. माझा साधा प्रश्न आहे, इथं आदरणीय वैभवजी बसलेत, साहेब मला एक प्रामाणिकपणे सांगा शंकररावजी, या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य एकोणपन्नास एकोणपन्नासला घटना आपण स्वीकारली आणि निवडणुकाला आपण सामोरे गेल्यानंतर एकदा तरी भारताच्या राष्ट्रपती पदावर भारताच्या राष्ट्रपती पदावर आदिवासी पुरुष किंवा आदिवासी महिला बसली का? कोणी बसवली? बसवली की नाही? पण तरी सुद्धा लोकसभेला एवढा मोठा गोंधळ. अहो तुमचं रिझर्वेशन काढणार कोण? अहो ज्यांनी घटनेला नमन केलं आणि आपला माथा ज्यांनी दिल्लीच्या तख्तावर पहिला झुकवला ते आहे नरेंद्रजी मोदी साहेब. ते कसे घटना घालवतील? म्हणजे आज काय झाले, हल्ली हल्ली खोटं जर जोरात जोरात बोललं ना का लोकांना खरं वाटायला लागतं. जय श्रीराम म्हणायची चोरी झाली होती मध्ये, खरं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्या मनाला यातना करणाऱ्या आहेत. आज स्वातंत्र्य ज्यांनी मिळवून दिलं ना ती लोक तर काय त्या लोकांना अपेक्षा असेल आपल्या सर्वांकडून. आज भारत पाकिस्तान युद्ध चाललं होतं, ठीक आहे, निश्चितपणे वरच्या मोठ्या राष्ट्राने लक्ष घातलं ते थांबलं. तर मला सांगा हो, एकोणतीस लोकांना कारण नसताना तो कुठल्या धर्माचा म्हणून गोळी घातली जाते, काय चूक आहे हो त्यांची? या जगात असं कधी होतं का तुमचा धर्म विचारून तुम्हाला गोळी मारली जाते? हे आपल्यापर्यंत पोहोचलं नाही म्हणून आपल्याला त्याची चिंता नाही. आणि इथं बसलेल्या एका तरी माणसाच्या घरातला जर माणूस गोळी झाला त्यावेळेला असा खाईल ना, त्यावेळेला तुम्हाला वाटेल की आपल्याला हिंदुत्वच समजून घेतलं पाहिजे आणि या हिंदुस्थानाचं संरक्षण केलं पाहिजे. अरे हिंदुत्व म्हणजे संस्कार आहे. हे नर्मदा परिक्रमा म्हणजे काय आहे? हे काशी विश्वेश्वर म्हणजे काय आहे? हे बारा ज्योतिर्लिंग म्हणजे काय आहे? हे आपले संस्कार आहेत. आणि ह्या जगातल्या सगळ्यात वरची संस्कृती जर कुठली असेल ना, जननी जन्मभूमीस्य स्वर्गादपि घरी असेल. माझ्या भारताची, मी होतो अमेरिका असेल बलाढ्य, दोन नंबरला चायना असेल बलाढ्य, पण संस्काराच्या संस्कृतीच्या बाबतीमध्ये आणि आमच्या संत महात्माच्या बाबतीमध्ये या जगातला कुठलाही देश आमच्याशी स्पर्धा करू शकत नाही. ही वस्तुस्थिती ह्या विश्वव्यवस्थेच्या निमित्ताने आहे. अहो विवेकानंद उभे राहिले शिकवला, एक विवेकानंद उभे राहिले, अंगावर होता फक्त भगवा वस्त्र. विवेकानंदाच्या एका शब्दावर मात्र संपूर्ण जग त्या ठिकाणी आनंदाने आणि गलबलून गेला आणि टाळ्याचा कडकडाट झाला. कोण व्यक्तिमत्व होते आपल्या आयुष्यामध्ये? आपण त्याच मातीतले आहोत. शंकररावांनी जे केलं ते आपल्याला विसरता येणार नाही. शंकररावांची आपण सगळी अनुयायी म्हणून काम केलं पाहिजे. आणि फक्त खुर्चीसाठी, पदासाठी, सत्तेसाठी आपण बिलकुलही या भारत मातेच्या किंवा या राष्ट्र व्यवस्थेला धक्का लावता कामा नये. आज त्याची गरज आहे. सगळे लोक एकवटतात, आपण एकवटत नाही, हे आपलं दुःख आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आपण एकवटलं पाहिजे. आज ज्या वेळेला प्रथमतः एकोणतीस मार्चानंतर तुमच्या आमच्या मनामध्ये जी भूमिका स्पष्ट झाली, ती भूमिका तात्पुरती नसावी, ते जाज्वल्य मनामध्ये सतत कायम ठेवून असावं अशी भावना व्यक्त व्यक्त करतो. आणि शंकरराव तुमच्याबद्दल काय बोलू, नावच तुमचं शंकर ठेवलंय आई वडिलांनी. शंकरराव म्हणजे काय? देवाचा देव महादेव मोहितराव. त्यामुळं ते आपल्याला भेटले, आपल्या सर्वांचं खरोखर नशीब आहे. आणि खूप निस्वार्थी माणूस आहे, आयुष्यात काहीच मागितलं नाही, द्यायचं काम केलं. आणि निर्भीडपणाने त्यांनी सुद्धा या आज मला सांगा, त्या विश्व हिंदू परिषदचे ते कॅबिनेट मंत्री, हो किती नशीबवान वाटतं, विश्व हिंदू परिषदचे कॅबिनेट मंत्री काय करता आमच्या आमदार केला, खासदार केला.
केवढं मोठं नाव, विश्व हिंदू परिषद, त्या संघटनेचे ते आज मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत. मला ते भेटायला आले, त्यांचे चरण माझ्या रायगडच्या असलेल्या जनता दरबार लागले, मी धन्य झालो. नर्मदा परिक्रमा त्यांनी केली, त्यांच्या चरणाला वंदन करतो आणि त्यांच्यासारख्या अनुयायांनी आणि आपल्या भारताच्या सगळ्या तरुण आणि तरुणींनी या भारताचे सुपुत्र म्हणून बघा, एक काल लेफ्टनंट जनरल आपली गेली कालच्या युद्धामध्ये, किती वर्षाची, अवघी सत्तावीस वर्षाची महिला गेली. केवढं दुःख असेल हो. आणि काय झालं, इस्टेट बंगला याच्यामध्ये माणूस गुरफटून गेला. नुसती इस्टेट पाहिजे, बंगला पाहिजे, प्रॉपर्ट्या पाहिजे, आणि किती तोळे झाला आता सोन्याला लाडक्या बहिणी, नुसते तोळे. मला मला असं वाटतं की आयुष्य फार कमी आहे. साठ वर्षाचा लाईफ स्पेल आहे. साठ वर्षापैकी वीस वर्ष माणूस एक रुपया कमवत नाही. म्हणजे साठ मधले वीस वर्ष गेले, गेले की नाही? राहिले किती वर्ष? चाळीस मधले अर्धे दिवस अर्धे रात्र, राहिले किती? वीस मधले साठ पर्यंत धरलंय, पन्नास ते साठ आपण जास्त काही काम एवढ्या उन्हात करू शकत. मग राहिले किती सांगा ना अभ्यास. दहा वर्ष राहिले ना, जगा येता वाघासारखे. आज राजमाता जिजाऊंनी आपल्याला सुपुत्राला छत्रपती शिवरायांसारखे, नेताजी सुभाषचंद्र झाले, सावरकर झाले, हे सगळी माणसं जी आहेत ते तुमच्या आमच्या आयुष्याचे आदर्श ठरले. शंकररावांनी जो रस्ता त्यांनी चोखंदळला, ज्या दिशेने ते निघले त्या दिशेने आपण सुद्धा मार्गस्थ होऊया आणि या भारत मातेचं संरक्षण करूया. एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.